नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत चैत्र नवरात्रीला हे सोपे उपाय तुमचं आयुष्य बदलू शकतात. चैत्र नवरात्र 9 एप्रिल 2024 पासून सुरू झालेली आहे. अशात दुर्गेच्या 9 रूपांची आपण पूजा करणार आहोत. मात्र चैत्र नवरात्रीला काही सोपे उपाय केल्यास लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर राहू शकतो. नवरात्र हा हिंदू धर्मातील एक विशेष सण आहे. यावर्षी चैत्र नवरात्रीची सुरुवात 9 एप्रिल 2024 रोजी सुरू झालेली आहे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये लोक उपवास करतात आणि दुर्गा देवीच्या विविध रूपांची पूजा करतात. नवरात्रीच्या 9व्या दिवशी देवी दुर्गा स्वर्गातून पृथ्वीवर अवतरते आणि तिच्या भक्तांवर विशेष आशीर्वाद देते अशी धार्मिक श्रद्धा आहे. नवरात्रीचे 9 दिवस ज्योतिषशास्त्रानुसार देखील खूप महत्त्वाचे आहेत आणि या दिवसांमध्ये काही ज्योतिषीय उपाय केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुखसमृद्धी येते. या चैत्र नवरात्रीला जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी कोणते ज्योतिषीय उपाय केले जाऊ शकतात ते जाणून घेऊया. गंगेचे पाणी शिंपडणे. मान्यतेनुसार देवी दुर्गा नवरात्रीत 9 दिवस पृथ्वीवर राहते. त्यामुळे नवरात्रीच्या काळात घरात स्वच्छतेची विशेष काळजी घ्या आणि घरभर गंगेचे पाणी शिंपडा. यामुळे घरातील नकारात्मकता ऊर्जा दूर होते आणि आर्थिक समृद्धी येते. शुभ कार्याची सुरुवात. नवरात्रीच्या काळात माता दुर्गा भक्तांना विशेष आशीर्वाद देते. त्यामुळे 9 दिवस तुम्ही कोणतेही शुभ कार्य सुरू करू शकता. याद्वारे तुम्हाला तुमच्या कामात लवकर यश मिळेल. नवरात्रीमध्ये दुर्गा मातेची पूजा करण्यापूर्वी गणेशाची पूजा करण्याचे लक्षात ठेवा. गणेश पूजन शुभ परिणाम देतात. तुळशीचे रोप. तुळशीला हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. त्यामुळे नवरात्रीमध्ये घरामध्ये तुळशीचे झाड लावा. यामुळे जीवनात सकारात्मकता ऊर्जा येईल आणि सर्व इच्छा पूर्ण होतील. लक्ष्मी मातेचा विशेष आशीर्वाद राहावा म्हणून तुळशीच्या रोपाजवळ एक नाणे ठेवा. कलशाची स्थापना. नवरात्रीच्या दिवशी पती पत्नी दोघांनी मिळून कलशाची स्थापना करावी. यामुळे वैवाहिक जीवनात आनंद मिळतो आणि आईचा आशीर्वाद राहतो. तसेच घराबाहेर स्वस्तिक चिन्ह लावा. नात्यात गोडवा आणि ताकद येईल. आर्थिक समृद्धीसाठी नवरात्रीच्या दिवशी पिठाचा गोळा तयार करून तो वाहत्या पाण्यात वाहून द्यावा. यामुळे कर्जाचे ओझे कमी होते आणि जीवनात समृद्धी येते. दुसरीकडे नोकरीत बढती आणि व्यवसायात यश मिळवण्यासाठी नवरात्रीच्या दिवसात दुर्गा देवीच्या मंदिरात दररोज गोड पेय अर्पण करा. मित्रांनो, जर आपल्याला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. भेटूया अजून एक अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.